कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता आज आपण बनवणार आहोत. चला तर पाहूया. मी एक 1.5 वाटी रवा घेतला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे दही टाकून घ्यायचं आहे. हा मी बारीक रवा घेतला आहे आणि आता पाणी टाकून छान मिक्स करून घ्या. एक ग्लास पाणी टाकून घेतलं मी. आता पाणी आणि दही तुम्ही ताकही वापरू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून पाणी रवा शोषून घेईल आणि छान फुगून येईल. आता याला 5 ते 10 मिनटं झाकून ठेवूया. 10 मिनिटानंतर हे पहा, रवा छान फुललाय आणि पाणीही बऱ्यापैकी शोषून घेतलंय. याच्यामध्ये आता आपण बारीक कापून शिमला मिरची, किसलेलं गाजर आणि टोमॅटो, भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही घेऊ शकता. भरपूर कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. हा नाश्त्याचा प्रकार खूप छान आहे आणि हेल्दी आहे. आपण याच्यामध्ये खूप जास्त मसालेही वापरणार नाहीत. झटपट बनणारा आणि ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल आहेत तुम्ही त्या भाज्या वापरू शकता. हे पहा, अगदी साधा सोपा आहे आणि बनवायलाही फार वेळ नाही लागत. याच्यामध्ये अर्धा चमचा आपण बेकिंग सोडा टाकणार आहोत. सोड्याने छान फ्लफी होतो. हे या प्रकारे आता पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. एका ग्लासला मी तेल लावून घेतलं आहे. तुम्ही हवं तर वाटीमध्येही करू शकता. आता हे थोडं कमी भरायचं जेणेकरून फुलून येईल वरती. आता जे आपलं बॅटर राहिलं आहे हे पहा, या प्रकारे मी कमी भरलं आहे. त्याला फुलायला थोडं जास्त स्पेस ठेवला आहे. आता राहिलेल्या बॅटरमध्ये मी पालक टाकला आहे. पालक प्युरी, पालक स्वच्छ धुवून मिक्सरला वाटून घेतलं आहे. याने छान रंग येतो आणि खायलाही टेस्टी लागतं आणि आपण पालक वापरतोय त्याच्यामुळे थोडं हेल्दीही आहे. आता दुसऱ्या ग्लासमध्ये हे या प्रकारे आपण टाकून घेऊया. मुलांना थोडं छान कलरफुल खायला आवडतं, त्या प्रकारे तुम्ही टोमॅटो प्युरीही टाकू शकता. आता एका भांड्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे गरम. ह्याच्यामध्ये 10 ते 15 मिनटं स्टीम करून घ्या, जसं आपण ढोकळ्याला किंवा इडलीला करतो त्याच प्रकारे. आता याला 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवूया. 15 मिनिटानंतर हे पहा, हा ग्लास आपण कमी भरला होता, पूर्ण फुलून वरपर्यंत आलाय. आता याला पूर्ण थंड होऊ द्या, नंतर सुरीच्या साहाय्याने काढून घेऊया.
हे पहा, आता मी ग्लासला तेल लावून घेतल्यामुळं हे पटकन निघालं आणि एकदम सॉफ्ट असं झालं आहे. आता आपण ग्रीनवालाही पालकवाला जे हे केलं होतं तेही काढून घेतलं आहे. आता आपण छोटे छोटे पीस कट करून घेऊया. पूर्ण आतमध्ये पूर्ण शिजलं आहे आणि एकदम ढोकळ्यासारखी छान जाळी पडली आहे त्याला. हे पहा, असंच आपण बाकीचे पीसही कट करून घेतलेत. आता कढईमध्ये तडका तयार करून घेऊया. आपण तसंही खाऊ शकता, पण असं थोडासा तडका करून घेतला तर मस्त छान टेस्टी लागतं. कढईमध्ये मी तेल टाकून मोहरी, जिरं आणि कोथिंबीर टाकून घेतली आहे. आणि आता आपण थोडे थोडे करत हे कट केलेले पीसेस त्याच्यामध्ये टाकून घेऊया. दोन्ही साईडनी छान खरपूस फ्राय करून मस्त असं कुरकुरीत नाश्ता रेडी होईल. हे पहा, दोन्ही साईडने आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चटपटीत असा मस्त नाश्ता तयार आहे. Thank you.